दातारा करुणांकरा वरमते द्यावी विभो गुर्जरा, द्यावी विभो गुर्जरा. सर्वज्ञ श्री श्री दत्तात्रय. श्री दत्त मंदिर उद्घाटन समारंभ, संन्यास दीक्षाविधी आणि पंचपर्व सोहळ्यानिमित्त आपण सर्वांच्या वतीने साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूच्या चरणी नम्र विनय विनम्रतेने वंदन करतो. आणि अधिकारण खरं म्हणजे या गावचा आणि माझा प्रत्यक्ष कधीही संबंध नव्हता, परंतु गुरुनिमित्ताने माझा धर्म लाभ जाणून मला या सेवेची उपस्थिती आज्ञा केली, म्हणून या सेवेचा योग ईश्वर कृपेने.